मुंबईतल्या काळाचौकी परिसरात राहणाऱ्या प्रणाली कृष्णा बारडनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळालेल्या अर्थसहाय्याचा योग्य विनियोग केलाय. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना महिन्याला १,५०० रुपयांचं अर्थसहाय्य करण्यात येत आहे आणि त्या रकमेतून कुणाच्या घरचा भार हलका झाला तर कुणाच्या मुलाबाळांच्या शिक्षणाला मदत झाली. काही महिलांनी आपल्या हक्काची खरेदी केली, पण प्रणाली बारड या तरुणीनं पहिल्या टप्प्यात मिळालेल्या ३,०००च्या रकमेतून घुंगरू व्यवसाय सुरू केला. या व्यवसायासाठी सोशल मीडियाचा नेमका वापर करून तिनं 10 दिवसात 10,000पेक्षा जास्त रकमेची कमाई केली.
सध्या इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग होत असलेले घुंगरू कडी मी माझ्या गणपतीसाठी आणले होते. तर ते माझे फ्रेंड्स माझ्या फ्लोअरवरचे, त्यांनी खूप सारा रिस्पॉन्स दिला, त्यांनी मला ऑर्डर्स दिले. त्याच्यानंतर मी इंस्टाग्रामला रील्स करून टाकल्यानंतर त्याचा पण खूप चांगला प्रतिसाद आला. त्याच्यानंतर मग मी ते गुरुवारी स्वामींच्या मठाजवळ, रविवारी लालबाग मार्केटमध्ये, सोमवारी गौरीशंकरजवळ बाजारपेठ बाजारी मार्केट असतो तिथे बसून हे केलं. पैसे 17 तारखेला आले होते. मग मी त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले 1500 रुपये इन्व्हेस्ट केले, त्याच्यातले घुंगरू आणले आणि घुंगरू कडी बनवायला चालू केली.